वाटतं महाराष्ट्राच्या मतदारांनी हे सगळं काल उघड्या डोळ्याने पाहिलं. काही भागामध्ये मताला पाच हजार रुपये लावलेले आहेत. विचार करा, कधी काळी ग्रामीण भागामध्ये जो शब्द होता पन्नास रुपयाला फुली किंवा फुलीला पन्नास रुपये, म्हणजे पन्नास रुपये, दहा रुपये. आज जर हे सरकार आल्यावर मताला पाच हजार रुपये, दहा हजार रुपये लावले असतील, नारायण राणेंच्या लोकसभा निवडणुकीत मताला दहा हजार रुपये होते, हे रेकॉर्डवरती आहे. पाच हजार दहा हजार रुपयाला जर मतं विकत घेता, मग निवडणुका लढायचा कशा करता सामान्य माणसाला? कुठली लोकशाही? हा का लोकशाहीचा उत्सव आहे सगळ्यात मोठा? नाही, हा ही लोकशाहीची विटंबना आणि विडंबना आहे.
नाही, पण राऊतसाहेब, आज वृत्तपत्रातही सर्वच राजकीय पक्ष, युती आघाड्यांनी जाहिरातीच्या माध्यमातून आवाहन केलेल्या मतदारांना, त्यात क्रमांक पानाच्या क्रमांक एक वर भाजपची जाहिरात दिसते, दोन वर शिंदे गटाची जाहिरात दिसते आणि तीन वर शिवसेना आणि महाविकास आघाडी दिसते.
बरं, होय, तुम्हाला म्हणायचं काय? ज्याचे पैसे जास्त त्याला पहिला क्रमांक, ऑन मनी आहे ना तो. मीडियानं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे या गोष्टी. वृत्तपत्र स्वातंत्र्याचा गळा कसा कापला जातो आणि आपण कसे शरण जातो वृत्तपत्र स्वातंत्र्यवाले, त्याचा हा उत्तम नमुना आहे. हा ज्याचे जास्त पैसे त्याला पहिलं पान, दुसऱ्या भाषेत त्याला जॅकेट म्हणतात आमच्या भाषेमध्ये. आम्ही ठीक आहे, आमच्याकडे जे आहे त्यानुसार आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. ज्यांच्याकडे उमेदवारच, ज्यांचा एकही आमदार नाही, बरं का, ज्यांचा पक्ष लोकसभेलाही लढला नाही, अशा पक्षानं सगळ्यात जास्त खर्च केल्याचं दिसतं. हा कुठून आला पैसा? त्या पक्षानं सगळ्यात जास्त जाहिराती, सगळ्यात जास्त होर्डिंग, सगळ्यात जास्त दौरे खाजगी विमानानं, ह्यानं त्यानं. प्रश्न असा, हा पैसा कोण पुरवतो आहे आणि कोणासाठी पुरवतोय, याच्यामध्ये कोणाचे इंटरेस्ट आहेत, हे सुद्धा या राज्याच्या जनतेला समजतं. आमच्यावर टीका करणं सोपं आहे, पण आम्ही अत्यंत प्रामाणिक फाटके लोक आहोत. आमच्याकडे जे आहे त्याची गोळाबेरीज करून, कोंड्याचा मांडा करून आम्ही निवडणुका लढवतो.
म्हणजे म्हणजे म्हणजे
तर आपले आपले बंधू विक्रोळी मतदारसंघातून उभे आहे. याच आपले बंधू सुनील राऊत विक्रोळी मतदारसंघातून उभे आहे.
कोण? हो ना,
याच मतदारसंघात राज ठाकरेंच्या दोन सभा झाल्या, एक रॅली झाली,
एकूण तीन वेळा ते आले
श्रीकांत शिंदे देखील आले होते. मात्र उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे या मतदारसंघात आले नव्हते. आपण सभा घेतली होती या मतदारसंघात. काय वाटतंय, विरोधक एवढा जोर लावताय?
मुंबईमध्ये. बघा, संजय राऊतांच्या बाबतीमध्ये हे जे आहेत सगळे लोक, तुम्ही नावं घेतली, त्यांची एक वेगळी भूमिका आहे. मी या जमिनीवर प्रामाणिकपणानं एका निष्ठेनं ठामपणे उभा आहे.
निष्ठा महत्वाची आहे. आम्ही निष्ठा विकल्या नाहीत, त्याची पोटदुखी त्यांना आहे. पण तुम्ही इथे किती वेळा जरी आलात तरी आमची निष्ठा कोसळणार नाही आणि आमची निष्ठा पराभूत होणार नाही, हे मी वारंवार ह्या लोकांना सांगतो. माननीय उद्धव ठाकरे यांना आम्ही सांगितलं मुंबईतल्या लोकांनी की महाराष्ट्रात जास्त वेळ द्या, मुंबईच्या बाहेर जास्त वेळ द्या, मुंबई आम्ही सांभाळू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही आता जाहिरातीचा, राऊत साहेब एकच की तुम्ही जाहिरातींचा जो उल्लेख केला, तर असं तुमचं म्हणणं आहे का किंवा असं मला विचारायचं की मनसेच्या मागे किंवा राज ठाकरेंच्या मागे देशातल्या काही मोठ्या अदृश्य शक्तींचा
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, इलेक्शन
मी कोणाचंही नाव घेणार नाही.
हात किंवा पाठिंबा, ते स्वबळावर निवडणूक लढतायत असं ते म्हणतायत.
समजने समजने वाले को इशारा काफी है, समजने वाले को इशारा काफी है. मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, पण मी तुम्हाला तुमच्या लक्षात नसेल तर मी तुम्हाला निदर्शनास आणून देऊ इच्छितो की काय चाललेलं आहे सध्या या महाराष्ट्रामध्ये.
सर, कल इलेक्शन कमीशन ने नवंबर से नौ लाख का रिकवरी दिखाया, जबकि बुक में करोड़ों का व्यवहार दिख रहा था।
करोड़ों का व्यवहार कल नाला सोपारा में हो गया, उस रूम में पांच करोड़ थे. ये मैं नहीं बोल रहा हूं, ये मैं नहीं बोल रहा हूं, ये रिकॉर्ड और टीवी और कैमरा दिखा रहे हैं. पांच करोड़ रूम में थे और पूरे होटल में पंद्रह करोड़ थे. कहाँ गया पैसा? नौ लाख दिखाया. और जो एफ I R lodge हुआ है वो पैसे का डिस्ट्रीब्यूशन के लिए नहीं है. वो आचार संहिता का भंग क्या है, ये प्रेस कॉन्फ्रेंस लिया, ये किया, फालतू चीज के ऊपर ये किया है. तो ठीक है, देख लेंगे आप, आज चुनाव होने दो.
सर, कहीं ना कहीं विनोद तावड़े को बलि का बकरा नहीं बनाएंगे कमीशन?
एक दिन पहले नासिक में एकनाथ शिंदे का पैसा पकड़ा गया, करोड़ों रुपया, नासिक के एक फाइव स्टार होटल में. और तुरंत उसके बाद वो फोकस वहां जो गया वो हटाने के लिए यहाँ पैसा, देखो ये भाजपा वाले पैसे बांटने में, जमा करने में माहिर लोग हैं, होशियार लोग हैं. हाँ, पूरी यंत्रणा उनकी है, प्रशासन उनका है, फिर भी पकड़े गए. उसका मतलब है दाल में कुछ काला है, घर में कोई भेदी है, उसने सब कुछ किया है.
तो सर, कल से सर एकनाथ शिंदे बिना प्रोटोकॉल के घूम रहे, बिना कॉन्वे के घूम रहे पुलिस में।
क्योंकि पैसा है ना डिक्की में, जो गाड़ियां उनके साथ घूम रहा है उसमें हर गाड़ी में पैसे की बैग है, पूरा खोके खोके और कंटेनर घूम रहे हैं उनके पीछे. छोड़ दीजिए,
सर, देवेंद्र फडणवीस ने कल कहा है कि विनोद तावड़े के ऊपर विनोद तावड़े के पास पैसे नहीं मिलते, लेकिन उस पर हमला हुआ है वहाँ के जो लोग।
अरे छोड़ दीजिए. ये फडणवीस और एकनाथ शिंदे ने मिलकर उनका गेम बजाया है. चलो.
ओके.
नाही, मला नाही लावलेला. हा, ह्यालाच आहे. फ्रेम भेटली ना? निघाले. फ्रेम भेटली का? निघाले. संजय राऊत निघाले मतदानाला.
ए थोडं मागे या, थोडं मागे या रे.
विजय, एक मिनिट बुक पकड, एक मिनिट बुक पकड.
फ्रेम भेटली आहे ना? फ्रेम भेटली का? राऊत निघाले त्याची. हॅलो, अहो फ्रेम भेटली का? ए अमोल, त्याला बूम आहे हा राजेशचा, पाडशील तो.
जैसे जैसे थोडे घे जैसे. अरे माझ्या फ्रेम मध्ये ह्याचा कॅमेरा. अरे वर उचल ना तू थोडा मोबाईल.
पीछे आ रहे तुम लोग.
ये ये आगे आना चाहिए तो मेरे को
कैमरामैन पीछे आ जाओ ना. लोकशाही को बोल. हो साहेब, पाठी आणा जरा, तुम्ही पण पाठी या जरा.
पाठी आहे ना मित्र, तुला मोबाईल पुढे गेलायस तू. मोबाईल पाठी किती पाठी हो सांगा ना. मोबाईल पाठी कर ना, मोबाईल पाठी किती
हळू रे, हळू रे. चलो, चला, झालं मतदान, चला.
सर, एक मिनिट.
ए ए अमोल, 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 बूम दे अमोल.
तो इकडे
गेटवर जाऊ, गेट दे अमोल, दे अमोल, बूम दे. सुनील राऊत यांचा बाईट होत आहे, लक्ष देणे फ्रेमकडे.
इंडोनेशियन नागरिक आपल्या इथे आलाय.
सुनील राऊत बाईट होता. हॅलो, नुसते फ्रेमसाठी पळत आहेत, नुसते फ्रेमसाठी.
बरोबर मारे, झूठ नहीं बोलने का. पीछे आ जाओ प्रकाश भाई, पीछे आ जाओ.
सर, मतदान केलं भाऊ.
सर तुम्ही
मेरे को कैसा धक्का मारे?
अरे.
अरे काय करताय?
अरे मी बोललो ना.
राऊत साहेब, मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळेस केलेलं मतदान इतर मतदानांपेक्षा कसं वेगळं आहे?
अरे कॅमेरा
काय
यावेळचं जे मतदान आहे हे आम्ही महाराष्ट्रासाठी केलं आहे, उमेदवारासाठी नाही. जसं मी सांगतो की ही लढाई संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईच्या वेळी जे मतदान झालं होतं तेव्हा महाराष्ट्राच्या जनतेनं मुंबई आणि महाराष्ट्रासाठी मतदान केलं. यावेळी सुद्धा आम्ही सगळ्यांनी या निवडणुकीत महाराष्ट्राचा विजय व्हावा, महाराष्ट्राचा म्हणून केलेलं हे मतदान आहे.
मुंबईकरांना काय आव्हान कराल? कारण का
मुंबईकरांनी मुंबईची शान, मुंबईची प्रतिष्ठा, मुंबईवरचा महाराष्ट्राचा अधिकार कायम ठेवण्यासाठी मतदान करावं. महाराष्ट्राचा अदानी राष्ट्र होऊ नये, हा महाराष्ट्रच राहावा यासाठी मतदान करावं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने जो है वोट दिया है, क्या आपकी क्या क्या भावना है?
बात ऐसी है कि ये जो चुनाव है, जब महाराष्ट्र का निर्माण हो रहा था साठ साल पहले, हम उससे कहते हैं कि संयुक्त महाराष्ट्र का एक बहुत बड़ा संघर्ष था महाराष्ट्र बनाने का.
थोडासा खाली करा ना माईक सगळे.
उस वक्त जो वोटिंग हो गया था महाराष्ट्र बचाने की, वही आज भावना लोगों के मन में है. ये महाराष्ट्र का अदानी राष्ट्र नहीं होना चाहिए, अदानी राष्ट्र, इसलिए महाराष्ट्र को जिताने के लिए हमने ये वोटिंग किया है.
येस, सुनील भाऊ, सुनील भाऊ, तुम्ही तुम्ही प्रतिक्रिया द्याल काय? अ,
त्याला पण त्याला पण जाऊ दे रे.
यंदा हॅट्रिकची काय शक्यता वाटते आहे?
चुरशीची लढत आपल्या या विधानसभा मतदारसंघात.
दोनदा तर सलग विजयी झालेला आहात.
तिसऱ्यांदा सुद्धा मी सलग विजय होणार आहे आणि याच्यामध्ये माझ्या विक्रोळीतील जनतेला जराही डाऊट नाही. ज्या प्रकारचं वातावरण विक्रोळीमध्ये आम्ही गेले पंधरा दिवस पाहतोय, माझा विजय शंभर टक्के निश्चित आहे.
अ, यावेळेसचं मतदान तुमच्यासाठी किती वेगळं आहे?
राज ठाकरे यांनी
यावेळचं मतदान महाराष्ट्रातील उद्योगधंदे जे गुजरातला पळाले, महाराष्ट्रामध्ये C D, C B I, E D, C D जे लावलं गेलं, शिवसैनिकांना तडीपार केलं, महाराष्ट्रातील सरकार गद्दारी करून पाडलं, त्याच्या विरोधातलं हे मतदान आहे. हे मतदान महाविकास आघाडीसाठी आहे आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बनण्यासाठी हे मतदान आहे.
तुमचा पराभव करण्यासाठी राज ठाकरे तुमच्या मतदारसंघात तीनदा आले.
पण मी त्यांना सांगितलं ना, तुम्ही तीन वेळाच काय, तुम्ही एक महिना जरी ठाण मांडून बसला असता तरीसुद्धा विजय हा सुनील राऊतचाच होता. कारण विक्रोळीतील लोकांना माहिती आहे मी ज्या प्रकारचं कार्य आणि काम करतो आणि मनसेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी जी बदललेली वेळेची भूमिका, त्याच्या विरोधामध्ये हे मतदान आहे. आम्हाला त्याचं काही भीती नाही आणि काही टेन्शन नाही.
तुमच्यासाठी आव्हान
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने
भाऊ भाऊ गुन्हा देखील दाखल झाला याच प्रचारादरम्यान तुमच्यावर.
गुन्हा देखील दाखल झाला याच प्रचाराच्या दरम्यान.
बघा, असे गुन्हे शिवसैनिकांना घेणे जे ते आमच्यासाठी डॉक्टरेट आहे. ए आम्हाला त्या गुन्ह्याचा आणि एफ आय आरचा काय फरक पडत नाही. असे बरेचसे गुन्हे आणि एफ आय आर आम्ही घेतलेले आहेत.
अ, भाऊ, तुमच्यासाठी अ, तुमच्यासाठी आव्हान कोणाचं आहे या मतदारसंघात, शिवसेना शिंदे गटाचं की मनसेचं?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज मतदान।
माझ्याकडे आव्हानच नाही आहे. वन साईड माझा वि- विजय आहे. नो आव्हान. आव्हान कुठेच नाही, महाराष्ट्रामध्ये कुठेच दिसत नाही मला आणि माझ्याकडे शंभर टक्के नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने अ, वोट किया है, लगातार अ, आपके जो अ, विधान आपका जो क्षेत्र है वहाँ पर सफाई की जा रही थी मनसे की ओर से, क्या कुछ भावना है और किस तरीके से?
नहीं नहीं, मेरे यहाँ कोई ऐसा था ही नहीं. मेरा विजय वन साइड है. मेरे सामने जो भी कैंडिडेट खड़े हैं उनके पास कुछ था नहीं, सिर्फ मनी और पैसा, बाकी कुछ नहीं. लेकिन एक पहले एक ऐड था ओनली विमल, ऐसे ओनली सुनील राउत, बाकी कुछ नहीं.
ओके.
<laughs>